सावधान सावधान सावधान. या बुमरँग करणाऱ्या गँगपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. आज आपल्या तुळजापूरच्या शहराची आणि तुळजापूरच्या तालुक्यातील सर्वांची अस्तित्वाची लढाई आहे. मागील पाच वर्षाचा इतिहास पाहिला तर भाजप आमदार राणा पाटील यांनी मंदिरविषयी घेतलेले निर्णय व या तुळजापुरातील व्यापारीविषयी घेतलेले निर्णय सर्व तुळजापूर विरोधी आहे. मंदिरमध्ये पुजारी यांच्यासाठी आणलेली बंदी म्हणजे पुजारी आणि भाविक यांना एकाच गेटमध्ये सोडले जाते. मागील पाच वर्षामध्ये बघितलेली परिस्थिती. आता तीन वर्षाखाली घेतलेले ठराव आहे. अभिषेकाचा पास हा आज पन्नास रुपये आहे, पण तो पाचशे रुपये करण्याचा घाट आणि ठराव या मंदिर प्रशासनाने किंवा या मंदिरच्या सर्व यांनी ठराव केलेला आहे आणि तो अजूनही या आमदारांनी रद्द केलेला नाही. दर्शन मंडप बाबतीत कोणालाही तुळजापुरातील कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही व्यापाऱ्याला, कुठल्याही पुजाऱ्याला न विश्वासात घेऊन आपल्या हुकुमशाही पद्धतीनं या आमदार आमदार महोदयांनी ठराव घेऊन पूर्ण घाट घातलेला आहे. आणि हा जो जो विकास आराखडा आहे तुळजापूरबद्दल हा सर्व न कुणाला विचारात घेता मंदिरच्या मागील बाजूस, मंदिरच्या पाठीमागील बाजूस ढेकरी, शिंदपळ या भागात घेतलेला आहे. आणि याच्याबद्दल त्यांनी एक ठराव हे आक्षेप मागितले होते. एक अडीच ते तीन हजार आक्षेप त्यांच्या विरोधात आले होते. तरीसुद्धा त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं तो ठराव म्हणजे तो विकास आराखडा आहे, तो विकास आराखडा आहे तिथंच किंवा ज्या मागील बाजूस त्यांनी मंजूर केलेला आहे तो चालू ठेवलेला आहे. विकासाच्या नावावर पूर्ण तुळजापूर शहराची बाजारपेठ बंद होण्याचा घाट त्यांचा आहे. आरदवाडी येथे पाचशे गाळे काढून पूर्ण स्वतःची घरे भरण्याचा व्यवसाय धंदा त्यांनी आणि त्यांच्या चेले चपाट्याने लावलेला आहे. आराधवाडी येथील लोकांना विस्थापित करून त्यांना व त्यांच्या लेकरा बाळांना उघड्यावर आणणे हा हेतू या आमदाराचा आहे.
शुक्रवार पेठ भागामध्ये लोकांना पार्किंग घ्या या नावाने त्यांनी नारळ फोडला, परंतु भक्त निवासाचं टेंडर काढून नारळ फोडून सर्व शुक्रवार पेठ भागातील सर्व भक्तांना, सर्व पुजाऱ्यांना, सर्व व्यापाऱ्यांना येड्यात काढण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. शहरामध्ये अतिरिक्त भक्त निवास काढून अन्नछत्र काढतो असं लोकांना त्यांनी आश्वासन दिले, पण गेली पाच वर्षामध्ये ते कुठेही दिसत नाही. गेली पाच वर्ष या भाजप आमदार याने विकासाच्या नावावर भ्रष्टाचार करून, आता आपण सर्वजण ज्ञात आहे, या आमदाराला पन्नास पेड पास मिळाले, पण या पन्नास पेड पासचा काय गैरफायदा घेतला आपले सर्वजण ज्ञात आहे, सगळ्यांना माहीत आहे. या पासचा घोटाळा करून आणि तेच पैसे या निवडणूक प्रचारामध्ये ते वाटत आहे. आपल्या मंदिर संस्थांचे जे पैसे आहेत, ट्रस्टचे म्हणजे जे भक्तांनी गोळा केलेले ट्रस्टचे पैसे आहेत, हे धाराशिव येथील जिल्हा परिषदला बाकीच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी पैसे वाटलेले आहेत. आपल्या लक्षात आलं पाहिजे, राजकारण हे एक किंवा दोन पिढीपर्यंत चालतंय, परंतु आपल्या मंदिरचे पुजारी व्यवसाय हे पिढीने पिढी चालणार आहे. त्यामुळं शाश्वत व्यवसाय असून व्यवसाय वाढविणे व टिकविणे हे आपली सर्वांची गरज आहे. ही तुळजापूरवासियांना ज्ञात असणं गरजेचं आहे. आपण यात बुमरँग न झालेलं बरं. आता मागील इलेक्शनमध्ये, मागील पाच वर्षाच्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये या भाजप आमदाराने आमच्या कमानवेचे जे लोक राहतात त्यांच्यासाठी पार्किंग करणार म्हणून एक दोन हजार एकवीसला नारळ फोडला आणि आजच दोन नारळ अजून उद्घाटन फोडला की मी इथं पार्किंग करतो म्हणून नारळ फोडला. एकदम हास्यास्पद घटना आहे.
कोण? भाजपमध्ये प्रवेश घेतला
हा, ते मागील दोन हजार.
घ्या की घेऊन जावा की.